Hi, this is uh, Z P P S Daudgaon. Today we are starting our regular activity, one day, one structure. We took challenge of hundred days, hundred structure. Am I right? Yes. Okay, today is day fifteen. आज पंधरावा दिवस आहे. Yesterday we learned the sentence of want. आपण वॉन्टचा वापर करून कसे वाक्य बनवायचे हे काल शिकलेलो आहोत. जसं मला आंबा पाहिजे, I want a mango. काय म्हणलो आपण? आणि मला मला खेळायची इच्छा आहे, कसं म्हणलं मग आपण? I want to play. काय म्हणलं? I want to, बरोबर आहे. मग त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचे सब्जेक्ट वापरले, I, you, we, they, he, she, it, noun. Noun म्हणजे काय? एखाद्याचं नाव. नाऊन म्हणजे नाम, पण नाम म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला, स्थळाला, ठिकाणाला, प्राण्याला देण्यात येणारं नाव म्हणजे नाम. ठीक आहे. मग आज आपण काय बघणार आहोत? तर आज आपण या वाक्यांचे negative वाक्य म्हणजे नकारार्थी वाक्य, डोंटचा वापर आणि डझंटचा वापर कसा करायचा हे शिकणार आहोत. बघा, डोंटचा आणि डझंटचा वापर हा वापर आपण ऑलरेडी लाईक मध्ये केलेला आहे. जसं मला आंबा आवडत नाही, I don't like a mango असं आपण म्हणलोय. तसंच मला आंबा पाहिजे नाही तर काय म्हणणार आपण? I don't want a mango. काय म्हणणार आपण? मला पाणी नको, कसं म्हणणार आपण? अ येणार नाही. आता आपल्याला जर म्हणायचं असेल की आम्हाला आम्हाला आंबे नको, तर कसं म्हणणार आपण? वी, आपण म्हणणार we don't want mangoes. काय म्हणणार? चला आता मी विचारतो तुम्हाला अशाच पद्धतीचे काही वाक्य. आता सांगा मला की माझी स्वयंपाक करायची इच्छा नाही. कोण सांगत? माझी स्वयंपाक करायची इच्छा नाही. चला कोण सांगतं? माझी स्वयंपाक करायची इच्छा नाही. हा, यस, सांगा.
I don't want to cook.
शाबास, I don't want to cook. सांगा आता, तिची स्वयंपाक करायची इच्छा नाही. खाली बसून नाही, फक्त हात वर करायचं. तिची स्वयंपाक करायची इच्छा नाही. हा, या दीदीला विचारू आपण. हा, tell me what is your name?
My name is Durga.
Okay Durga, आता मला सांग, तिची स्वयंपाक करण्याची इच्छा नाही.
She want she want she want to She don't want to cook.
बरोबर आहे का रे? चला मग बरोबर कोण सांगत? हा तू सांग, सांग सांग, तूच तूच तूच. हा,
She doesn't want to cook.
शाबास. She doesn't want to cook. बघा आपण लाईकच्या वाक्यामध्ये नकारार्थी करताना ही, शी, इट आणि नाऊन, बघा यांच्यासाठी आपण काय वापरलेलं आहे? डझंट वापरलेलं आहे. She doesn't want to cook. तिला पोहण्याची, सॉरी, तिला स्वयंपाक करण्याची इच्छा नाही. आता त्याला पोहण्याची इच्छा नाही, कोण सांगतं? त्याला पोहण्याची इच्छा नाही, कोण सांगतं? चुकलं तर चालतंय, काही हरकत नाही. हा, यस, सांगा, त्याला पोहण्याची इच्छा नाही.
They don't want to.
त्याला, त्याला, त्यांना नाही, त्याला.
He doesn't want to swim.
शाबास. He doesn't want to swim. आता हे झाले नकारार्थी वाक्य. आता याच्यासोबत आपल्याला शिकायचंय क्वेश्चन्स. काय शिकायचं आहे? क्वेश्चन. शिकत असताना आपण काय केलं की डू आणि डजचा वापर सुरुवातीला केला. जसं मला आंबा पाहिजे का, कसं झालं मग वाक्य? Do I want a mango. बघा हे डोंट काढून टाकायचं. Do I want a mango, मला आंबा पाहिजे का. आता तुला आंबा पाहिजे का कसं म्हणणार? डू आयच्या जागी do you. कोण सांगतं? हा इकडं सांगा. हा तुम्ही सांगा.
Do you want Do you want a mango?
Do you want a mango, बरोबर आहे का सगळ्यांनी सांगा? Yes. Do you want a mango, तुला आंबा पाहिजे का. आता आपल्याला म्हणायचंय की त्याला आंबा पाहिजे का, कसं म्हणणार आपण? डूच्या ऐवजी काय घ्यावं लागेल आता आपल्याला? काय घ्यावं लागेल सांगा मोठ्यानं. हा सांगा स्वाती दिदी सांगा, त्याला आंबा पाहिजे का?
Does he want mango?
A
Does he want a mango?
Does he want a mango. आता बघा याच्यामध्येच आपल्याला असं म्हणायचं आहे की त्याची क्रिकेट खेळायची इच्छा आहे का? त्याची क्रिकेट खेळायची इच्छा आहे का? त्याची म्हणल्यावर कोणाची झाली? ही घ्यावं लागेल आपल्याला. त्याची क्रिकेट खेळायची इच्छा आहे का? हा कोण सांगतं? चुकू द्या, चुकलं तर चालतंय. हा सांगा.
He want play cricket.
Does he want, does he want to play, want
He wa the does he does he want
ही दोनदा ना, एकदाच घ्यायचं. Does he want, एकदाच घ्यायचं.
does he want
Does he want to play cricket,
does he want play cricket?
दोनदा ना, एकदाच घ्यायचा. Very good. बघा does he want to play cricket. सांगा आता तिची स्वयंपाक करायची इच्छा आहे का?
तिची स्वयंपाक करायची इच्छा आहे का? चुकलं तर चालतंय, प्रयत्न करा. तिची स्वयंपाक करायची इच्छा आहे का? हा, इकडं पाठीमागे. हा, सांगा, तिची स्वयंपाक करायची इच्छा आहे का?
Does she want to cook?
शाबास. Does she want to cook? बघा, म्हणजे या ठिकाणी सुद्धा प्रश्न करताना आपल्याला I, you, we, देच्या अगोदर डू वापरायचं आहे आणि ही, शी, इट नाऊनच्या अगोदर आपल्याला काय डज वापरायचं आहे. आता असं आपण करूया, मोहिनीला मोहिनीची पोहण्याची इच्छा आहे का? मोहिनीची मोहिनीची पोहण्याची इच्छा आहे का? कोण सांगत? हा, खाली बसून नाही, हात वर करायचं. मोहिनीची पोहण्याची इच्छा आहे का? सांगा. हा,
Does Mohini wants to swim?
want Does Mohini want to swim? मोहिनीची पोहण्याची इच्छा आहे का? बघा, अशा प्रकारे आज तुम्हाला हा जो चार्ट आहे, तर या चार्टच्या मदतीनं तुम्ही काल या ठिकाणी पस्तीस वाक्य तयार केलेले आहेत. फक्त आपण इटचे वाक्य केलेले नाहीयेत. ठीक आहे, आपण इटचे सुद्धा वाक्य करू शकतो याच्यामध्ये, की एखाद्या कुत्र्याला, समजा एखादा कुत्रा आहे आणि आपल्याला म्हणायचं आहे की त्याला पाणी पाहिजे का, तर आपण काय म्हणू? Does it want water? काय म्हणू? म्हणजे त्याला पाणी पाहिजे का? कुत्र्याकडे बोट करून does it does it want water म्हणा. म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाचे आपण काढले तर चाळीस वाक्य negative आणि चाळीस वाक्य क्वेश्चन्स, असे ऐंशी वाक्य तुम्ही उद्या येताना करून आणू शकता. लक्षात आलं का? So this is the homework for all of you. Okay, do understood? Okay, thank you so much for watching our video. This is Z P P S Daudgaon. Thank you.